नमस्कार शेतकरी मित्रांनो, Digital Marathi आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पी एम किसान योजनेची जे तुमचं पी एम किसानचं जे खातं आहे किंवा जे प्रोफाईल आहे ते कसं पाहायचं, याचे के वाय सी झालेली आहे की नाही किंवा स्टेटस काय आहे, हे सर्व माहिती तुम्ही तुमच्या मोबाईलवरती मिनटामध्ये पाहू शकता. तर ती कशी पाहायची हे आपण आता या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा पद्धतीचे माहितीचे व्हिडिओ आम्ही आपणापर्यंत पोहोचवू शकतो. त्यासाठी तुम्हाला प्ले स्टोअरवरती सर्च करायचं आहे पी एम किसान. पी एम किसान हे टाईप केल्यानंतरनं तुम्हाला या प्रकारचं ॲप इथं दिसणार आहे. तर हे ॲप इन्स्टॉल करायचं आहे. ॲप इन्स्टॉल झाल्यानंतरनं ॲप ओपन करा. तर अशा पद्धतीने याचा डॅशबोर्ड देणार आहे, दिसणार आहे. तर या ठिकाणी तुम्हाला याची लोकेशनची परमिशन द्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला इथं भाषा निवडायची आहे. सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करून तुमची भाषा निवडायची आहे. आता या ठिकाणी बघा, न्यू फार्मर रजिस्ट्रेशन आणि लॉगिंग, तर तुम्हाला लॉगिंग या पर्यायावरती जायचं आहे. यानंतरनं या ठिकाणी ऑप्शन दिलेलं आहे state official, beneficiary, external user आणि व्हिलेज ऑफिसर. तर या ठिकाणी तुम्हाला बेनिफिशरी हा पर्याय निवडायचा आहे. त्यानंतरनं तुम्हाला इथं तुमचा आधार नंबर टाकायचा आहे. आधार नंबर टाकल्यानंतरनं तुमच्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक आहे त्या नंबरला एक ओ टी पी जाणार आहे. ओ टी पी गेल्यानंतर तो ओ टी पी इथं टाकल्यावरती लॉगिंग सबमिट या बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यावेळेस तुम्ही ओ टी पी सबमिट कराल त्यावेळेस तुमची इथं संपूर्ण फार्मर स्टेटसची डिटेल इथं दिसणार आहे. तर यामध्ये पहा, तुम्हाला तुमचं लँड रेकॉर्ड सीडिंग आहे का नाही, त्यानंतरनं bank accounts linking with Aadhaar म्हणजे आधार लिंक आहे का नाही बँकेला याचीसुद्धा माहिती इथं समजणार आहे. तसेच तुम्ही के वाय सी केली आहे का नाही याचीसुद्धा इथं माहिती दिसणार आहे. तर पहा, यामध्ये के वाय सी जर तुम्ही केलेली नसेल तर त्याच्यापुढे तुम्हाला नो किंवा रेड मार्क दाखवणार आहे आणि जर के वाय सी केलेली असेल तर ग्रीन टिक इथं म्हणजे हिरव्या कलरमध्ये टिक मार्क तुम्हाला दाखवणार आहे किंवा यस असा पर्याय इथं दाखवलेला असणार आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या फार्मर स्टेटसची स्थिती इथं सगळी पाहू शकता. तसेच बेनिफिशरी स्टॅटस हा पर्यायावरती गेल्यानंतर तुम्हाला तुमच्या हप मिळालेल्या हप्त्यांची माहिती इथं मिळणार आहे. धन्यवाद.